तर नमस्कार.
नमस्कार.
आता आज कुठली पदवी मिळाली? आज नागठाणच्या मैदानात एक नंबर केला ना?
आज महाराष्ट्र चॅम्पियन झाला.
होय का?
हा, एक नंबर.
किती पळायला लागतं काय महाराष्ट्र चॅम्पियन व्हायला?
सहा वेळा पहिल्या दोन मध्ये सहा करायचं.
हा हा.
60 60 शॉन लागतं, 60 शॉनच्या वर.
मग आज झाला का?
आज झाला.
आता चालू सीझनला कुठं कुठं मैदान घेतलेत काय तुम्ही?
आता बरेच मैदान घेतली ती नेलकरंजी, कर्नाटक, मासुरण्यात 2 नंबर, आज इथे 1 नंबर, नारावण्यात 2 नंबर.
हा. आता नीलकरणी नंतर आजच पळाला इथं गॅपवर होता.
हा, आजच पळाला ना आज एक. हा, गॅपवर होता.
आज मला वाटतं सगळं फेरं सुट्ट झालाय.
आज सुट्ट झाल्यानं 1 नंबर झाला.
किती फेरं पळाला आज काय?
आज 6 फेरे पळाला.
हा, एकूण का?
हा, हो, एकूण 6.
कोणाकोणावर लढत झाली?
आईला बरीच होती लढत झाली, आता मला काय एवढं नाही.
हा, तर अजून काय सांगा जरा इथनं पुढे नियोजन कसं काय लावणार आहे?
नाही, इथनं पुढं नियोजन त्याला आता 15 दिवसाच्या गॅपवर पळवणारच आहे आम्ही.
हा,
चालूच ही नियोजन आमचं.
आता का म्हणजे 15 दिवसाला जी मैदान पडेल तिथं असणार.
हा हा, महिन्यात 2 मैदान आम्ही खेळणार त्याच्या. हा,
काय सांगाल आजच्या बद्दल, आज कसं घडलं काय?
आजचं काय मैदान बरंच होतं तसं.
हा,
आपल्याला काय पहिल्या फेऱ्यापासनं चांगले शॉट लागलेले.
आज बी झालं का चौथ्या फेरायला राहिलं फायनल उभं राहणार
चौथ्या नाही, आज त्यानं पहिल्या फेऱ्यापासून स्पीड लावलेलं.
कसं काय?
पहिल्याच फेऱ्यापासून स्पीड चांगलं होतं त्याला.
आता किती दिवसाचा गॅप होता तुमचा आज पळायला आला तेव्हा?
तरी असेल 15-20 दिवसात असेल.
हा, तर काय फरक नाही पडत एवढा गॅप ना?
नाही तसं काय, त्याला आता उद्या पळावलं तर तो पळेल, त्याचा असं आहे.
किती? हा, म्हणजे आज किती फेरा पळाला एकूण?
तरी आपल्याला झाले असतील की 6 झाले.
हा, अजून काय सांगा जरा महाकाल बद्दल?
6 झाले.
आज महाराष्ट्र चॅम्पियन पदवी भेटली, मला वाटतं तुमच्या धडपड येतात माणसं या पदवी मिळायसाठी.
हो,
हा, मग काय सांगा जरा त्याबद्दल?
चॅम्पियन व्हायसाठी आपण लय त्याला झटलो, म्हणजे त्यानं आज पूर्ण केलं स्वप्न.
हा, सुरुवातीचं मैदान कुठलं होतं तुम्ही जेव्हा सुरुवात केली तेव्हा?
तरी जाधववाडी तिथे 1 नंबर केलं.
हा, तिथनं सुरुवात झाली का? म्हणजे एकूण किती मैदान तुम्ही खेळला आतापर्यंत चॅम्पियन व्हायला?
6 खेळलो.
सगळी मानाचीच खेळायला लागते का मैदान? आता इथनं पुढे कुठली पदवी भेटणार?
ओपनची मैदान
आता महाराष्ट्र चॅम्पियन जर झाला ती कधी?
एक्सप्रेस ते 12 महिने मैदान झाले.
म्हणजे आता 10 झाली ना?
पहिल्या 4 मध्ये राहायला लागतं ते.
आता 10 झाली.
हा.
म्हणजे अजून आता इथनं पुढे कुठल्या मैदानात खेळणार आहे काय?
आता काय पॉम्पलेट पडलेले जाईल खेळायचं त्याच्या ह्याच्यात.
हा, आता आजचा मैदानावर डाएट काय होतो तुमचा? आज काय खाणं पिणं काय त्याला दिवसभर?
काय नाही, सकाळी 2-3 अंडी दही एवढंच, तेवढंच दिलेलं, बाकी काय नाही.
हा, 2 मिनिटं. हा, होय का?
हो.